चंद्र म्हणजे काय? तुमचं घर, रुपया, पैसा, प्रॉपर्टी, नगद, कॅश आणि तुमचं मन. जर शनीची नजर पडली त्याच्यावर सगळं खराब. पैसा नसला की सगळी मनशांती जाते, घरामध्ये किचकिच होते.
हो.
घर कोणी बनवायचं, कसं बनवायचं, त्याचे सुद्धा रूल आहेत.
हो ना.
शनी तिसऱ्या घरामध्ये असेल, चौथ्या घरामध्ये असेल, तुमची एकपेक्षा जास्त घरं होऊ शकतात, पण ती कशी? तर रेडीमेड फ्लॅट.
अच्छा.
जर त्या माणसाने जागा घेऊन घर बांधण्याचा प्रयत्न केला, त्याचं घर नीट व्यवस्थित पूर्ण होणार नाही. रोज त्या साईटवरती प्रॉब्लेम होणार, मजूर लोकांचा, लेबर लोकांचा प्रॉब्लेम होणार, भांडणं होणार, पैसा कमी पडणार किंवा पैसा वेस्ट जाणार. तर असं घर कोणी बांधायचं बाबा जागा घेऊन, किंवा कोणी रेडीमेड घर घ्यायचं, त्याचे सुद्धा रूल आहेत. शनी म्हणजे काय आहे? तुमच्या घराच्या भिंती आहेत.
बरं.
शनी खराब कसा? घरामध्ये जर भिंतीला पोपडी आली, सिलन, लिकेज, समजायचं शनी खराब.
हां हां.
तुमच्या घरातल्या अशा वस्तू खराब व्हायला लागल्या, नळ खराब झाला किंवा दरवाजेचं हे तुटलं, समजून जायचं राहू खराब.
हं, हं.
तसं म्हणजे घर कोणी बांधायचं त्याचे सुद्धा नियम आहेत.
बरं.
ज्याचा शनी 3 मध्ये 4 मध्ये, त्यांनी रेडीमेड घरं घ्यावीत, त्यांची 3 ते 7 पर्यंत घरं होऊ शकतात, पण घर बांधायचं नाही.
हो.
समजा त्या जातकाच्या भावाने किंवा वडिलांनी घर बांधायला काढलं तर अशा जातकाने तिथे साईटवर सुद्धा जायचं नाही.
हं.
तो साईटवर गेला तरी तिथे प्रॉब्लेम होणार.
बापरे!
घराची बांधकाम करणं म्हणजे शनीची छेडछाड आहे.
बापरे!
तुमचा शनी काय सांगतोय ते बघायचं आधी.
हं.
प्रत्येक गोष्टीवर सोल्युशन आहे मॅडम.
बरोबर.
तुम्ही ॲस्ट्रॉलॉजरकडे गेलात तर तुम्हाला त्याच्यावर तुमच्या प्रॉब्लेमवर, बाबा आम्हाला घर बांधायचंय, तुमचा शनी तुम्हाला परमिशन देतोय का,
थोडक्यात काय तर आधी सल्ला घ्या आणि मग काम घ्या.
सल्ला घ्या. कारण बघा, घर बांधलं, घरातला माणूस गेला, घर बांधलं कोणी आजारी पडलं, घर बांधलं.
हो.
काही काही लोक सांगतात, मॅडम आम्ही नवीन फ्लॅटमध्ये आलो तेव्हापासून आमच्या घरात नुसती भांडणं, नुसती कचकच, आमचं हे काम बंद पडलं, ह्याचा जॉब गेला.
हो, खूप ऐकायला भेटतं असं.
हो, खूप ऐकायला भेटतं. शनी म्हणजे तुमच्या घराच्या भिंती आहेत, तर ते बघून बघावं लागतं आपल्याला, उपाय करावे लागतात.
बरोबर.
तुम्ही चांगल्या ॲस्ट्रॉलॉजर गेला तर तुम्हाला सल्ला देतात की तुम्ही असं करा बाबा, तुम्हाला बांधायचंच आहे ना घर, मग तुम्ही असे उपाय करा, उपाय करून तुम्ही म्हणजे काळजी घ्या, तर तुम्हाला प्रॉब्लेम नाही येणार.
हं.
एका मॅडमने बघा तुम्हाला सांगते, नुसतं फ्रीज आणला होता, नवीन घरात राहायला गेले होत्या आणि फ्रीज आणला घरामध्ये.
हं.
फ्रीज म्हणजे काय?
राहू.
राव. <laughs> तिचे मिस्टर हॉस्पिटलमध्ये. उपाय असतात मॅडम, प्रत्येक गोष्टीचा उपाय करावा लागतो.
मग आता एवढ्याशा छोट्या छोट्या गोष्टी करायच्या म्हटलं तरी विचारच पाहिजे.
नाही नाही, पण ते तुमच्या नशिबात तसं असतं ना, प्रत्येकाला नाही होत ना तसं. <laughs> प्रॉब्लेम सगळ्यांना नाही येत, एकच प्रॉब्लेम सगळ्यांना नाही येत ना मॅडम.
ते कसं कळणार?
जेव्हा तुम्ही आजारी पडता तेव्हा तुम्ही काय करता?
हां. डॉक्टरकडे जातो.
मग तसंच आहे ना, तुम्हाला आजारी पडल्यानंतर तुम्ही डॉक्टरकडे जाता, कोणत्या डॉक्टरकडे गेलं पाहिजे याचा विचार करता, चार लोकांना विचारता, बरोबर की नाही?
म्हणजे काय वाटलं तर. हां. हो. बरोबर, बरोबर.
आजकाल तुमच्या हातामध्ये फोन आहे, तुम्हाला कोणाची गरज नाही, सगळ्या प्रकारचं नॉलेज तुम्हाला हातामध्ये फोनमधल्या मिळू शकते, बरोबर की नाही?
हां. हं.
त्याच वेळेला जर तुमचा तो ग्रह खराब असेल तर तुम्हाला तो प्रॉब्लेम देतो, त्याचा टाइम चालू असतो.
बरोबर.
सगळ्यांना सगळे प्रॉब्लेम सेम नसतात ना.
हं.
प्रत्येकाची काय म्हणतो ना, प्रत्येकाची कुंडली वेगळी, प्रत्येकाचं शरीर वेगळं, कोणाचा टाइम चाललाय, कोण ऍक्टिव्ह आहे आता तुमच्या कुंडलीमध्ये, त्यानुसार प्रॉब्लेम होतात मॅडम.
कुंडली वेगळी, प्रॉब्लेम वेगळे. हं.
ऍक्सिडेंट होतात, योग असतात. म्हणजे कोणतीही गोष्ट जर घडायची असेल तर दोन गोष्टी एकत्र याव्या लागतात.
हं.
दोन गोष्टी एकत्र आल्यानंतर तिसऱ्या गोष्टीचा जन्म होतो, बरोबर की नाही?
बरोबर आहे.
मग असे कुंडलीमध्ये योग येतात जुळून, हा आला तो आला, ऍक्टिव्ह झाले, हा हो समजतं ना.
पत्रिका बघितल्यावर तुम्हाला हे समजतं की असं काही संकट येणार आहे, समजतं?
मग कधी कधी बोलतात ना क्लायंट की मॅडम काय माझा तर एवढासा प्रॉब्लेम आणि तुम्ही मला एवढ्या रेमेडीज दिलेत. आणि त्यांना मी सांगते की तुम्हाला आता तुम्हाला प्रॉब्लेम नाही आहे, पण पुढे प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे, ती नाकारू नाही शकत तुम्ही.
बरोबर. टाळली जाते कधी?
हो, खूप फरक पडतो मॅडम, खूप. आजारपणामध्ये तर खूप फरक पडतो. आणि शनी मंगळ राहू जर एकत्र आले ना, खूप डेंजरस परिस्थिती असते मॅडम.
हां. अच्छा.
आज आमच्या नात्यामध्येच एकाने बघा घर बांधलं, खूप घर छान बांधलं, ते लोक राहायला वगैरे गेले आणि घरातल्या तरुण मुलीला म्हणजे सुनेला कॅन्सर झाला.
हं. हं. हो.
शनी मंगळ
इथे वास्तूचा दोष की त्या मुलीच्या कुंडलीचा?
वास्तूचा दोष पण येतो आणि कुंडलीचा पण. कुंडली कशी बनते मॅडम?
हां.
तुमच्या कुंडलीनुसारच तुमची घरं पण बनतात.
बरोबर आहे. हो.
अलग लक्षात असं येतं. शनी मंगळ एकत्र आले ना तर खूप त्रास होतो लोकांना.
शनी आणि मंगळ. ओके.
शनी मंगळाची युती खूप खतरनाक असते एकदम.
अच्छा.
काय बोलतात ना की त्याच्यामध्ये देव पण तुमची मदत नाही करू शकत आणि लोकांना हे कळत नाही, माहिती नसतं.
हं.
प्रत्येक गोष्टीची खबरदारी घ्यावी लागते मॅडम.
बरोबर.
साध्या साध्या गोष्टी असतात. मग त्यांच्यासाठी आता मी एक जनरल उपाय देते लोकांना की तुम्ही दर मंगळवारी गाईच्या दुधामध्ये शिरा बनवून मंदिरामध्ये द्या. हा तुम्ही तुमचा टॅक्स समजा पाहिजे.
हो.
पहिल्यांदा रेग्युलर मंदिरात गेलं जायचं. बघा गावच्या ठिकाणी अजून पण काही ठिकाणी प्रथा आहे, मंगळवार आला शुक्रवार आला देवळात जायचं, जाताना काय खडी साखर म्हणा, बतासे म्हणा, फुलं वगैरे घेऊन जायचं.
जातात. हं. हं. हं.
आता तसं आहे का शहरामध्ये? रुटीनच बदलले सगळं.
बदललंय, बदललंय.
सकाळी उठायचं, पटपट पटपट उरकायचं, कामावर जायचं, आलं खायचं प्यायचं झोपायचं, सकाळी उठल्यावर तेच.
उठायचं. हो.
कधीतरी मग तुम्ही वर्षातून एकदा कुठे पिकनिकला जाता, काय करता, कसं मिळणार तुम्हाला?
बरोबर.
कुठेतरी ज्यावेळेला त्या ग्रहांचा टाइम येतो त्यावेळेला मग जॉब जातात.
हो.
पाचव्या घराची महादशा सुरू झाली, जॉब जातात बऱ्याच लोकांची मॅडम.
बरं.
आता ते एकाच हे झालेलं की जॉब किती वेळा बदलला बाबा, किती वेळा सुटला, 7-8 जॉब त्यांनी बदलले.
हं.
मग 7-8 ठिकाणी तुमची परिस्थिती खराब नाही ना.
हं.
मी म्हणते 7 वेळा जर तुझा जॉब गेला तर त्या 7ही ठिकाणी परिस्थिती खराब होती का?
हं.
नाही ना. कुठेतरी तुमची मेहनत, तुमचं डेडिकेशन पण महत्वाचं आहे ना की तुम्ही कसं काम करताय.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मग पत्रिका बघितली की आम्हाला कळतं बरोबर, पण ते आम्ही बोलत नाही. काही गोष्टींचं बंधन असतं.
हां.
समोरचा थोडी कबूल करणार आहे की माझी चुकी होती, नाही ना, असं पण असतं ना.
हां. बरोबर. आपण म्हणतो सगळ्या गोष्टी नशिबात असतील तर होतील.
हा,
नशीब मोठं म्हणायचं की काय ग्रहांचा परिणाम?
नशिबात असतील तर होतील, नाही नशीब तुम्हीच घडवायचंय तुमचं.
अच्छा.
तुमचं नशीब तुमच्या हातात आहे, बरोबर.
हो.
कोशिश करने वालों की हार नाही होती. तुम्हाला खायला प्यायला चांगलं हवं असतं, कपडा लत्ता चांगला.
हो.
बघा माणसाच्या इच्छा खूप असतात.
नाही, मग हे एक मला विचारायचं आहे, नशिबाचं बोलतो आपण आणि मग विधिलिखित असतं, जे घडणार आहे ते घडणारच आहे.
हा हा, जे घडणार आहे ते घडणार, बरोबर. तुम्ही ह्या विषयावर आलात मॅडम. जे तुमच्या समजा त्याला कुंडलीमध्ये लिहिलेलं आहे की बाबा एक असा वर्स्ट टाइम येणार आहे, तर ते कळतं आधी, आलं लक्षात?
हं.
तर तुम्ही त्याची प्रिकॉशन घेऊ शकता. त्या घडणार आहेत घटना, तुमचा ऍक्सिडेंट होणार आहे किंवा सर्जरी होणार आहे, ऑपरेशन होणार आहे, हे कळतं. तुम्ही जर उपाय केला तर त्याचं गांभीर्य तेवढं राहत नाही.
हां.
हा, म्हणजे मोठं ऑपरेशन होणार असतं. बघा कधी कधी असं होतं की ऍक्सिडेंट झाला, गाडीमध्ये 10 माणसं होती, त्यातला एकच माणूस वाचला.
हं.
हे नशीब.
हं.
आलं लक्षात? असं आहे. जर समजा तुमच्यावर कोर्ट केस होणार आहे, तुमचा हॉस्पिटलमध्ये पैसा खर्च होणार आहे, हे कुंडली दाखवल्यानंतर समजतं.
हं, हं. हं.
मग तुम्हाला तसे उपाय दिले जातात की जा बाबा तुम्ही एखाद्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जा, तिथे पाणी पिऊन या किंवा तिथल्या लोकांना भेटून या.
अच्छा.
कोर्ट केस होणार आहे, जा तुम्ही कोर्टामध्ये जा, तिथल्या वकील लोकांशी जरा चर्चा करा, तिथे काही चहा पाणी वगैरे द्या, किंवा हॉस्पिटलमध्ये जा, हॉस्पिटलमध्ये लोकांना फळं देऊन या. म्हणजे तुमचा ऍक्सिडेंट होऊन तुमचं जे 10 लाखाचा खर्च होणार आहे तर तुमचं 1000 मध्ये भागतं.
हो.
गाडी येते, टच करून जाते, किंवा काही भांडणं बिंडणं होतात, पोलीस येतात, चौकशी करतात आणि निघून जातात. जास्त मोठं मॅटर नाही होत.
असा परिणाम आहे.
हा, म्हणून कुंडली दाखवायची.
म्हणजे घडणार ते घडायचं आहे पण.
हा, तुम्ही घडणाऱ्या गोष्टी टाळू शकता. काय काय जवळ सिक्स सेन्स असतो बघा, पुढे काय होणार आहे त्याची चाहूल लागते.
हो.
कधी कधी बायका म्हणतात ना, हे मला कसतरी वाटते, काहीतरी होणार असं वाटते, काहीतरी होणार असं वाटते, पण ते त्यांना क्लिअर होत नाही ते.
हो, हो. कळत नाही. हां.
मग हे तेच आहे मॅडम, आपलं नशीब आपल्याच हातात आहे आणि माणूस त्याच्या दुःखाला तो स्वतःच कारणीभूत आहे, दुसरं कोणी नाही.
हां. अगदी खरं आहे.
जे लोक दुसऱ्याला दोष देतात की माझी आई अशी, माझे वडील असे, त्यांच्यामुळे मी पुढे जात नाही किंवा असं असं झालं, असं नाही मॅडम. माणसाने स्वतःच्या चुका शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे की आपण कुठे कमी पडलो.
अगदी खरं आहे.
परिस्थिती बघून तुम्ही डिसिजन घ्या.
हं.
खूप गोष्टी तुम्ही टाळू शकता ना. मी आताच एक हे रीलवर पाहिलं,
हं.
लक्षात नाही माझ्या कुठल्या ह्याची, की एक अशी यंग मुलगी असते आणि तिचा मुलगा असतो तिथे, तो काहीतरी असं खेळत असतो आणि ती आई तिथे डायनिंग टेबलवर बसून चहा पित असते आणि ते काय त्याच्या हातात खेळणं असेल, काही छोटा बॉल असेल, तो उडून त्या मॅडमच्या चहाला लागतात, तर चहा सगळा सांडतो.
हं.
एक क्षण सगळेच बघत राहतात की आता काय होणार.
हां.
हा, पण त्या मॅडम उठल्या आणि त्यांनी आपलं ते सगळं साफ केलं, काही बोलल्या नाहीत.
हं.
की आपण काय शिकायचं ह्याच्यातून, की घटना तर घडून गेलेली आहे, चिडून काय उपयोग आहे का?
हो, हो. बरोबर. <chuckles>
नाही ना, ते तर साफ तर करावंच लागणार आहे.
हो.
आणि त्याच्या आईला जेव्हा त्याने बघितलं साफ केलं करताना, तेव्हा तो पण जवळ आला आणि तो पण तिला मदत करू लागला. म्हणजे हे त्याला कळलं ना की आपल्याकडून चुकी झाली, म्हणजे ती शांत राहिली तिथे, बरोबर ना.
हो.
खूप गोष्टी शिकणाऱ्यासारख्या असतात, प्रत्येकाकडून माणसाने काहीतरी शिकलं पाहिजे.
खरंय, खरंय.
प्रत्येकामध्ये काहीतरी असं टॅलेंट आहे. कोणतीही गोष्ट ह्या दुनियेमध्ये अशी निरुपयोगी नाही किंवा व्यर्थ नाहीये, प्रत्येकामध्ये काहीतरी आहे.
अगदी खरं.
जर तेच तिने बघ आता ह्याच्यामध्ये 2-3 प्रसंग घडू शकत होते, ती आई चिडू शकत होती, त्याच्यावर रागवू शकत होती, त्याला मारू पण शकत होती, पण तिने असं काही केलं नाही.
हो.
म्हणजे तुम्ही कुठल्या मार्गाने जाता, तुमचा मार्ग तुम्ही चॉईस करायचे.
बरोबर आहे.
गोष्टी तर घडणारच आहेत, पण तुम्ही त्याला कसा सामना करता, तुम्ही कशा गोष्टी फेस करता, याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. मंगळ राहूचा जर योग असेल, अंगारक योग बोलतात, तर हा योग जर असेल मुला मुलींच्या कुंडलीमध्ये तर 28 पर्यंत अतिशय डेंजरस असतो.
हं.
खूप राग असतो अशा लोकांना, खूप चिडचिड, आणि त्या लोकांना म्हणजे गॅस, ऍसिडिटी असे पण म्हणजे इरिटेशन लेवल खूप परिणाम, म्हणजे त्यांचं मन स्वस्थ नसतं अजिबात. तो स्ट्रीमलाईन होण्यामध्ये 50 वर्ष निघून जातात मॅडम, तो शांत होण्यासाठी. अशी माणसं घरामध्ये स्फोटक असतात एकदम, जरा काय झालं की एकदम मोठ्याने बोलायचं, भांडायचं किंवा मारामारी, ह्याच्यामुळेच होतंय.
बरोबर आहे. हं.
लाल किताब म्हणजे प्रत्येक उपायामागे लॉजिक आहे की हे का करायचं.
हं. बरोबर.
जसं समुद्राची गहराई मोजू नाही शकत, तसं ह्या शास्त्राचं पण आहे.
हं.
तर तुम्ही एक ग्रह पर्टिक्युलर बघून बाबा माझं मंगळ खराब आहे असं कोणाचं ऐकून तुम्ही त्याचे उपाय करू नका. तुमचा मंगळ कसा काम करतोय, तुमचा गुरु कसा काम करतोय, त्याची चाल कशी आहे, त्याची फिलॉसॉफी काय आहे, तुम्ही तुमच्या ग्रहांची फिलॉसॉफी आधी समजून घ्या की तुमचे ग्रह तुम्हाला काय सांगतायत आणि तुम्ही त्यानुसार वागताय का.
हं. हं. की तुम्हाला जर भेटायचं असेल तर मग लोकांनी कसा संपर्क करायचा किंवा नंबर द्यायला?
माझा नंबर हा ऑनलाईन कन्सल्टेशन देते मी.
ऑनलाईन तुम्ही बघता. अच्छा, ऑनलाईन सगळी माहिती देता. त्यासाठी काय लागेल? कोणाकडे जरा कुंडली नसेल, काय नसेल तर?
कुंडली नसेल तरी मी उपाय देऊ शकते मॅडम.
बरं.
त्यांची जी परिस्थिती चालली, बाबा आता घरामध्ये भांडणं चाललेली आहेत, घरामध्ये इन्कम बंद आहे, त्याच्यासाठी मी जनरल उपाय पण देते.
बरं, बरं.
एक उपाय देते मॅडम की जे खूप गरीब आहेत, कुठून इन्कमच नाही, घरामध्ये 4 माणसं आहेत, तर त्यांनी एक वर्षभर उपाय करा.
हं. हं. बरं.
4 उपाय सांगते मी. घरातली पहिली रोटी गाईला, कुत्र्याला, कावळ्याला खायला घाला.
हं.
ह्याच्यामुळे तुमचे 3 ग्रह चांगले होतात, शुक्र, शनी आणि केतू.
बरं. बरं.
केतू म्हणजे तुमची पॉझिटिव्ह थिंक.
अच्छा.
राईट.
हं.
शुक्र म्हणजे गाय आणि शनी म्हणजे कावळा.
हं.
बस तुम्हाला तुमच्या घरातली एक चपाती खायला घालायची, पण रेग्युलर करायचं. आज दिलं 15 दिवसांनी दिलं असं नाही.
हं.
ठीक आहे. प्रत्येकाने गरिबाने एक चांदीचा चौकोनी तुकडा स्वतःजवळ ठेवा. चांदी नेहमी रक्षण करते माणसाचं.
अच्छा.
ठीक आहे. तिसरं, छायादान करा. हा पूर्वीचा उपाय आहे. पूर्वी गावातला एक माणूस यायचा, त्याला तेल पीठ वगैरे दिलं जायचं.
हं, हं, हं.
मग ती घरातली जी हुशार गृहिणी असते ती काय करायची, एका वाटीत तेल घेऊन सगळ्यांना तोंड बघायला सांगायची.
अच्छा.
तर छायादान कसं करायचं ते मी सांगते की एक सरसोच्या तेलाची बाटली आहे ना, लोखंडी तव्यामध्ये ओता, त्या तेलामध्ये तुम्ही तुमचा चेहरा बघा, शनिदेवाचं 5 वेळा नाव घ्या, नमस्कार करा, माफी मागा काय गेल्या जन्मात चूक झाली असेल तर, आणि ते तेल पुन्हा बॉटलमध्ये ओतून ती बाटली मंदिराबाहेर बसलेल्या लोकांना दान करायची.
हां. हां. हं. अच्छा.
हे झालं छायादान. हे रेग्युलर करा, तुमची जी काही निगेटिव्हिटी असेल ती निघून जाईल याने.
हं.
आणि पक्ष्यांना सतनाच्या खायला घाला, तरी तुम्ही खूप पुढे जाल मॅडम.
हे रोज करायचं असतं का?
आणि हे रोज करा, एक वर्षभर करा तुम्ही.
हं, हं.
किंवा आणखीन एक सांगते की समजा 100 ग्राम तांदूळ घ्या, 100 ग्राम मसूर घ्या आणि 100 ग्राम देसी खांड, ह्याच्यावरती थोडंसं गाईचं दूध शिंपडा आणि जलप्रवाह करा.
हं. हं.
आधी 43 दिवस करा, त्याच्यानंतर प्रत्येक सोमवारी करा. हा उपाय वर्षभर करा मॅडम. वर्षभरामध्ये त्यांचे ग्रह ठीक होतील आणि त्यानंतर त्यांना नशिबाची साथ मिळायला सुरुवात होईल, त्यांची गरिबी राहणार नाही.
बरं. खूप छान.
खूप मोठं काही करावं लागत नाही माणसाला, फक्त आपली अलर्टनेस पाहिजे.
हो. हं.
कावळ्याला खायला घातल्यामुळे तुमच्यामध्ये अलर्टनेस येतो, कुत्र्याला खायला घातल्यामुळे तुम्हाला त्यांची एनर्जी मिळते, पुढे काय होणार आहे येणाऱ्या संकटाची चाहूल लागते.
हां. बरोबर, बरोबर.
ह्या साध्या गोष्टी आहेत आणि प्रत्येक उपायामागे लॉजिक आहे मॅडम. हा उपाय खूप चांगला आहे, घरातली पहिली रोटी खायला घालणं.
हां, हां.
आता तुम्ही शहरामध्ये हे नाही करू शकत समजा, पण एका चपातीचे छोटे छोटे तुकडे करून तुम्ही कामावर जाता जाता रस्त्याच्या एका कडेला ठेवू शकता.
हं. हो. हो, बरोबर.
हे तर करू शकता ना. हे एवढे एफर्ट्स तरी तुम्ही घेतले पाहिजेत ना.
हो. घ्यायलाच पाहिजे. <chuckles> तेवढं तरी केलंच पाहिजे.
मेहनत केल्याशिवाय काय नाही मिळत मॅडम. कोशिश करने वालों की हार नहीं होती.
बरोबर आहे. <chuckles> खूप छान मार्गदर्शन करताय, खूप छान सांगताय तुम्ही.
<laughs>
मंडळी, तुम्हाला जर काही सल्ला हवा असेल तर नक्की मॅडमला संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर मी देतेच आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.
नमस्कार.